नमस्कार, मी विशाल पाटील. तर आज आपण घेऊन आलो आहेत फेस्टिवल स्पेशल My Manchच्या या विशेष भागात. तर आज आपण आलो आहेत मालेगाव कॅम्पमधील कुलकर्णी परिवाराच्या घरी. तर जेव्हा घरात प्रवेश केला आणि बाप्पाचा सुंदर असा देखावा पाहिला तर मनाला काहीतरी विशेषच वाटलं. तर जाणून घेऊया त्यांच्या घरातल्या बाप्पाचं डेकोरेशन, सजावट काय विशेष आहे. तर तुम्ही बघू शकता की यावर्षी भारताच्या क्रिकेट टीमने T20 world cup जिंकला. तर समोर अत्यंत सुंदर असा रोहित शर्माचा तुम्हाला फोटो दिसतोय, विराटचा अत्यंत भावनिक झालेला बघा, जणू काही त्याने पूर्ण जगत जिंकून घेतलं सिकंदरसारखं, असं त्याचा हावभाव दिसतोय. वरती टीम इंडिया अगदी सुंदर अशा प्रकारे जल्लोष करताना आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर खाली जे आपल्या बाप्पाचं वाहन आहे, असं छोटंसं क्यूटसं तुम्हाला उंदीर मामा दिसतोय. उंदीर मामाने देवबाप्पा शेवटी विश्वचषक घेऊनच आले असं दाखवलंय. त्याच्यानंतर सुंदर असा बाप्पाची मूर्ती आपल्याला दिसते. त्यासोबतच महालक्ष्मी गौरींची प्रतिमा आपल्याला दिसते. सुंदर असं नैवेद्य बाप्पा पुढे ठेवलेलं आहे, तुळशी आहे. त्याच्यानंतर थोडंसं वरती जर आपण गेलो तर आपण बघू शकतो की पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भाग घेतलेले खंडांचे चित्र आपल्याला दिसतंय. त्यात युरोप, आफ्रिका, अमेरिका, आशिया आणि ऑस्ट्रेलिया. त्याच्यावरती सरळ कोपऱ्यामध्ये टीम, जी आपली हॉकीची टीम आहे. तसा तर बघायला गेलं तर भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकीच आहे, तरी फार उपेक्षित असा खेळ मानला जातो, ज्याच्या बाबतीत खूप कमी बोललं जातं. तर कुलकर्णी कुटुंबाने पूर्ण टीमचा फोटो आणि वरती लिहिलेलं आहे चक the India, भारतीय हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये जिंकले कांस्य पदक. त्याच्यानंतर आपण खाली बघू शकतात मधु भास्कर या एक शूटर आहेत, ज्यांनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 2 वेळा कांस्य पदक जिंकलेले आणि विशेष म्हणजे या पहिल्या भारतीय खेळाडू आहेत. त्याच्यानंतर गतवर्षी जसं नीरज चोप्राने कारकिर्दी केली होती तशीच यावेळी सुद्धा नीरज चोप्राचं आपलं सेलिब्रेशन दिसतंय. तर अगदी वेगळ्या प्रकारे एक असं अतिशय युनिक अशी कॉन्सेप्ट आहे जी कुलकर्णी परिवाराने आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकतो आपण की देशप्रेम आणि भक्ती याचं अतिशय सुंदर असं मिलन आपण कुलकर्णी परिवाराचा गणपतीची सजावटमधून बघतो आहे. तर म्हणतो ना, क्रिकेट तर जणू आपल्या भारताचा एक आत्माच बनून बसलेला आहे. तरुणांचा पूर्ण जीव हा क्रिकेट संघामध्ये आहे. स्पोर्ट खरोखर खूप महत्त्वाचा आहे. तर त्यांनी एक संदेश मालेगावकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला किंवा पूर्ण भारताला एक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे की तुम्ही स्पोर्टप्रती, खेळाप्रती किती डेडिकेशन असू शकतं. तर एक भक्ती आणि एक खेळ या दोघांचं आपल्याला अतिशय सुंदर असं संगनमत झालेलं दिसतंय. तर आपण जाणून घेऊया या सुंदर अशा देखावामागची मेहनत किती आहे, तर या परिवाराने किती दिवस लावले, कशा प्रकारे केलं हे आपण जाणून घेऊया. तर दीदी,
साक्षी कुलकर्णी.
तर तुला किती दिवस लागले या सगळ्या डेकोरेशन करायला?
10 ते 12 दिवस लागले.
ही सुंदर अशी कल्पना कुठे सुचली तुला?
माझा एक फ्रेंड होता, त्याने ना म्हणजे इंस्टाग्रामला अशी स्टोरी टाकलेली की आपण म्हणजे क्रिकेटसोबत आपल्याला ऑलिम्पिकचं पण नाद लागायला लागला असं टाकलेलं. तर मग मला असं तिथूनच वाटलं की म्हणजे आपण असं करू शकतो. तर मग तिथूनच मग सुचलं हे असं.
अरे वा, त्यासोबतच तुला परिवाराचं देखील फार छान सपोर्ट लाभला. तर काका, तुम्हाला काय वाटतं दीदीच्या कल्पनेबद्दल?
तिची कल्पना मला खूपच आवडली. तिने मला सांगितलं, पप्पा मला हे करायचं, तर तिला मी परत म्हटलं चालेल बेटा तू कर म्हटलं. ह्याच्या अगोदर मी बरेचसे डेकोरेशन केलं आहे, कैलास पर्वत केलं आहे, शनिवार वाडा केला आहे, त्याच्यानंतर साईबाबा केला आहे. मी असे बरेचसे 25 वर्षापासून डेकोरेशन करत आलो आहे, सजावट करत आलो आहे महालक्ष्मीची. हे मागच्या वर्षी तर मला डायरेक्ट जिल्हा अधिकाऱ्यांनी डायरेक्ट पारितोषिक शनिवार वाड्याला दिलं होतं.
अरे वा, अभिनंदन अभिनंदन. आपण आईंकडनं जाणून घेऊया. आई, तुम्हाला मुलगीबद्दल नक्कीच अभिमान तर वाटत असेल, तर थोडेसे कौतुकाचे शब्द मुलीबद्दल होऊन जाऊ द्या.
ते म्हणजे रात्रंदिवस कष्ट करून तिने हे डेकोरेशन उभं केलं आहे. दरवर्षी डेकोरेशन केलं करते बस. आणि आम्ही आमचा तिला पूर्ण सपोर्ट असतो.
तुमचा सुद्धा तिथे रोल आहेच की अतिशय सुंदर अशा प्रकारचे मला मोदक दिसत आहेत, तर ते मोदक आपण बघू शकता, आईचाही तिथं हात असतो. तर आपण पुढील प्रक्रियेमध्ये अजून तुझी सहभागी तुझ्या दीदीलाही विचारूया आपण. मोठी दीदी. तर दीदी, तुला काय वाटतं दीदीच्या कल्पना आणि तू तिला केलेली मदत बद्दल?
यावेळेस तर मी शक्यतो मदत नाही करू शकली, कारण मी बाहेरगावी शिकायला आहे. पण मग ऑनलाईन मी तिला जे वाटेल ती मदत मी करत होती, पण जास्त करून क्रेडिट तिलाच जातं.
My Manchच्या या फेस्टिवल स्पेशलमध्ये अतिशय सुंदर असं कुलकर्णी परिवाराचा आपण हा सुंदर देखावा पाहिलाच आहे. तर यामागे काहीतरी दडलेले वाटतं, काहीतरी यांना संदेश द्यायचा वाटतोय, तर आपण हा संदेश जाणून घेऊया त्याच दीदीकडनं.
सगळ्यात आधी तुम्हाला thank you की तुम्ही आलात म्हणून ते लोकांपर्यंत पोहोचू शकतं. आणि आधी तर हे सगळे नाही म्हणत होते करायला, पण मग दादाने सपोर्ट केला की यांना सांगितलं की करा असं म्हणून, आणि हे करावंसं वाटलं कारण म्हणजे लोकं फक्त क्रिकेट बघतात, कारण म्हणजे आता लोकं यांना सपोर्ट करतात म्हणून क्रिकेट इतक्या पुढे गेलं आहे. जर आपण हॉकीला पण खूप सपोर्ट केला तर तितक्याच लेवलचा पण हॉकी पण असणार. आणि मुलींना खास करून की मुलींनी पण आपण खेळू तर नाही शकत, पण आपण सपोर्ट तर करू शकतो ना, त्याच्यासाठी हे आम्ही साधन केलेलं आहे असं.
नक्कीच आपण खेळू शकत नाही असं आपण खेळू शकतो. बघून घ्या तुम्ही, पहिली महिला खेळाडू, महिलाही खेळू शकतात, पण तुमच्या माध्यमातून नक्कीच तरुणांना एक संदेश दिला जाईल की तुम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही उपद्रव करत आहात ते कुठेतरी थांबून तुम्ही तुमच्या खेळामध्ये रुची दाखवा, तुमच्या करिअरमध्ये रुची दाखवा. असा छानपैकी सुंदर हा संदेश या छोट्याशा चिमुकली दीदीने दिलेला आहे. आणि तिला सपोर्ट करणारे कुलकर्णी परिवार, तिचे पप्पा, तिची मम्मी आणि तिचा भाऊ यांना सगळ्यांना आमच्या टीमकडनं धन्यवाद.
स्पेशलमध्ये आज आपण आलो आहेत मालेगाव कॅम्पातील गांधलीकर परिवारामध्ये. तर आपण बघू शकता, गांधलीकर परिवाराने स्वतःच्या हातातून महालक्ष्मीचा आणि गौरी गणपतीचा देखावा आपल्या हाताने बनवलेला आहे. तर आपण बघू शकतो की माणसाची भक्ती आणि इच्छाशक्ती ही कशा प्रकारे काम करते. ज्या प्रकारे आपण जो विचार आपल्या डोक्यात घेतला तर कदाचित स्वतः परमेश्वरच आपल्या हातांना जणू कला देण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्या हातून असं पवित्र काम करण्याचा प्रयत्न करतो. तर गांधलीकर परिवारांच्या डोक्यात हा विचार आला की आपण महालक्ष्मीचा आपण एक सुंदर असा देखावा तयार करू आणि जणू महालक्ष्मीचाच अवतार आणि त्या महालक्ष्मीनेच त्यांना आशीर्वाद दिला असावा. आपण जाणून घेऊया अतिशय सुंदर अशा शिल्पाच्या मागचे खरे शिल्पकार, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया मूर्ती बनवण्याची प्रक्रिया आणि त्यांनी केलेली मदत. सर, तुमचं नाव सांगा.
अभय गांधलीकर.
आणि तुम्हाला किती दिवस लागले बनवायला?
साधारणतः 3-4 दिवस लागले होते. अशा गणपती आला का आणि वेगवेगळ्या कल्पना अशा येत राहतात. मागच्या वेळेला आम्ही यान दाखवलं होतं, जे चंद्रावर आपण पाठवलं दक्षिण ध्रुवावरती, आणि चांद्रयान दाखवलं होतं. त्याच्या आधी राफेल विमान दाखवलं होतं. आता यावर्षी असा संकल्पना डोक्यात आली की कोल्हापूरच्या मंदिराच्या गाभाऱ्यात विराजमान म्हणजे महालक्ष्मी म्हटलं जातं गौरीला, तर महालक्ष्मीच्या सानिध्यात सहवासामध्ये महालक्ष्मी अशी एक संकल्पना आमच्या डोक्यात आली आणि आई भगवतीच्या कृपेने त्या गोष्टीला मूर्त स्वरूप आलं.
नक्कीच आई भगवतीचाच हा आशीर्वाद म्हणावा की अशा या पुण्याच्या आणि पवित्र अशा पर्वामध्ये तुम्हाला ती कल्पना सुचली आणि गौरी गणपतीच्या माध्यमातून तुम्ही महालक्ष्मीचा सुंदर असा देखावा दाखवला. धन्यवाद. तर मालेगाव कॅम्पमध्ये आपण एक सुंदर असं श्री शक्तीचं दर्शन घेतलेलं आहे, महालक्ष्मीचं दर्शन घेतलं आहे. तर या शिल्पकारांमागेच नक्कीच एका श्रीशक्तीचा हात आहे आणि जाणून घेऊया आपण घरातल्या लक्ष्मीकडनंच. तर तुम्ही अंबाबाईच्या लक्ष्मीसाठी काय खास केलं, किती दिवस लागले आणि तुम्हाला 10 दिवसात कुठला अनुभव येतो असं?
माझं नाव सौ अंजली कमलेश गांधलीकर. मला या महालक्ष्मी करण्यात 10-15 दिवस लागले. फराळाचं करायला 2 दिवसात झाले फराळाचं, आणि इतर तयारी करण्यात 3-4 दिवस गेले.
तर हा आनंदाचा क्षण तुम्ही कशा प्रकारे उत्साह सेलिब्रेट करता घरामध्ये?
आम्हाला आनंद होतो. महालक्ष्मी येत असले तर आम्ही वाट बघत असतो त्या देवीची, कधी येतं आमच्या घरी.
शेवटी देवीकडनं काय मागणं मागणार आहेत?
काय नाही, सगळ्यांना सुखात समाधान, सगळ्यांना आशीर्वाद तुमचा असा कायम पाठीशी राहू द्या.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा.
बोल.